आणि उमरखेड तालुक्यातील पोफाळी गावचे सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि त्यांचे सरपंच सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, मेंबर सुद्धा आलेले आहे या ठिकाणी. त्यांनी गावाचा हा ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा आणलेला आहे, निवेदन सुद्धा आणलेलं आहे. आज 100 किलोमीटरवरून आमच्या या महिला मंडळी न्याय मागण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षकांकडे आम्ही सगळेजण आलेलो आहोत. कालच मला फोन आला अविनाशजींचा, आमचे ते पदाधिकारी आहेत तिथे, यांचे भाऊ आहेत. त्यांनी मला सांगितलं की या गावामध्ये, आंबोळी गावामध्ये अतिशय महिला त्रस्त आहे, हातभट्टीची दारू चालू आहे. एवढेच नाही तर लहान लहान पोरं सुद्धा दारू प्यायला लागलेले आहेत आणि या बायांचे संसार आता रस्त्यावर आलेले आहेत. अनेक लोक मेले सुद्धा आहेत आणि रोज हातावर खाऊन पानावर खाणारे ही सगळी मंडळी आहे. अर्धे पैसे दारूमध्ये घालवतात, अर्धे पैसे सुद्धा या बायांना भेटत नाही. या मोलमजुरी करणाऱ्या बाया एवढंच नाही तर यांना घरी मारहाण सुद्धा अनेक महिलांना होते, शिवीगाळ होते, यांचे पैसे सुद्धा घेतले जातात. आणि याच्यासाठी न्याय मागण्याकरता आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांकडे आलेलो आहोत. या गावची दारू संपूर्णपणे बंद झाली पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, दारूवाल्यांवर कारवाई न करता जे दारूच्या विरोधात एल्गार उठवत आहे, जे दारूच्या विरोधात आवाज उठवत आहेत, जे महिलांना न्याय मिळवण्यासाठी पुढे येत आहेत, अशा लोकांवर तुम्ही गुन्हे का दाखल करता? याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, यांच्यावर जे गुन्हे लावलेले आहेत ते चुकीचे आहेत, ते गुन्हे मागे घेतले गेले पाहिजे आणि दारू जे अवैधपणे विकतात त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. दारू बंदी.